चला मित्रांनो, आता आपण गणपतींचे दर्शन घेऊयात. आता साने गुरुजीत आलेलो आहोत. म- इथं महाबळेश्वर कृष्णा माईचं मंदिर अ, केलेलं आहे.
पाया पडा दे.
पावनखिंडीचं देखावा केलेला आहे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओं
पहा, ही गर्दीच गर्दी. एक तास वेटिंग नंतर आमचा पण नंबर आला. गर्दी आहे गणपतीसोबत झोका घेण्यासाठी थांबलेल्या लहान मुलांची. हे म्हसोबा ट्रस्टच्या डेकोरेशननं सगळ्यांना, लहान मुलांना वेड लावलेलं आहे अक्षरशः. एकदम खुश झालेले आहेत.
ए देवा, बाय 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 बाय. चला
चला.
बाय बाय करा गणपती बाप्पाला.
टाटा करा गणपती बाप्पाला.
अग झोका घेते गणपती बाप्पा. अरे वा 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 वा.
इथनं जाता आपल्याला ह्यांनी जायचं, कोणी जायचं ना? महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर उज्जैनचं गेलं का?
इथे गणपतीवरती छताला आहे आणि त्याचं प्रतिबिंब आपण पाण्यात बघू शकतो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
रामचंद्र परशुराम.
हे पद्मनाभ स्वामींचं मंदिर बनवलंय, जिथं हा लास्टचा दरवाजा अजून ओपन नाही आहे, त्याचं डेकोरेशन बनवलं, खूप छान आहे. मोरया.
तो ह्याचा आपलं.
आम्ही गप्पा मोया.
कुठं आलोय आपण गप्पा मोर्याला?
दादा.
होय, पाटा कडली तालीम मंडळ.
ओम पूर्णाय नमः श्री सिद्धिदं. ओम गरिष्ठ ओम बलिने नमः श्री सिद्धिदं.
मग
गणपती बाप्पा मोरया. पप्पांचा गणपती बसलाय पप्पांच्या खांद्यावर. गणपती बाप्पा मोरया.
कार्यारंभी तुला वंदितो.
तुकाराम माळी तालीम मंडळ पहिला मान. टू व्हीलरवरूनच आम्ही भरपूर मूर्ती बघितल्या. खूप काही मिस पण झाल्यात. जेवढे आलेत आम्ही व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. नंतर आम्हाला ही वनताराची वनराजची मूर्ती पाहायला मिळाली. त्याच्यावर सगळे प्राणी गणपतीच्या अंगावरती आहेत. अशा आकर्षक खूप सुंदर सुंदर मूर्ती आम्ही पाहिल्या. नेक्स्ट आहे हॉरर सीन. मी मुद्दाम आमच्या मुलांना घेऊन आलो इकडं.
हॅलो.
हे बाळू, काय नाही, चिकाय चिकाय चिका चिका.
काय ना काय ना दादा. ठीक आहे, हॅलो हॅलो.
चला लवकर चला, चिकाय चिकाय चिका चिकाय, भ्यायचं नाही, भ्यायचं नाही. बाळू बघ, बाळू बघ, लवकर बघ बाळू.
काय काय बाळू?
हे त्याला तर लई जवळ गेलं.
हॅलो
हे बाळू, हे बाळू, हे बघ.
भूतांनो, नमस्कार.
अरे हे काय आहे बघ, चिकाय चिकाय बाळू, कोण नाही बघ इकडे बघ हे.
काय रे ते? फोटो काढा त्यांचा. हा,
हा, चला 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 चला. हा घे पावली, घे खेळायला.
काय काय
हा, हा, मी आहे. ए, काय नाही, काय नाही बाळू, काय नाही.
हा, मला काय होणार त्यांच्या बरोबर.
गणपतये नमो नमः. श्री.
श्री सिद्धिविनायक नमो नमः.
बघू बाळू मायरा.
दिसू बघ, दिसलं का देव गणपती?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
उचल उचल, बघू, लाव ताकद. तू लाव ना.
नाही.
जय श्रीराम.
थोडा गणपती गणूला माझं दिसतोय छान. दोन दिवस गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. खूप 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 मजा आली. सगळ्या मूर्ती खूप खूप छान होत्या, किटकिट होता. आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्ही आमच्या रंकाळ्यावर पाहिला. आम्ही आता जेवलो आणि घरी आलो. आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank for watching.